namaskar मैत्रिणींनो, आपल्या Akshara Fashion या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणी, आज टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आज आपण कोणता व्हिडिओ बघणार आहे. तर बघा, आपण आपल्याकडे एक अल्टरसाठी ब्लाऊज आला होता. तर सर साडीवरती असा रेडिमेड ब्लाऊज येतो बघा ज्यावेळेस, त्यावेळेस काय करायचं असते. तर बघा, मी काय केलेलं आहे, पूर्ण शिलाई जी आहे आपली फिटिंगची जी शिलाई आहे ती उसवून घेतलेली आहे आणि त्याच्या बाह्यासुद्धा आपल्याला स्लीव ज्या आहेत त्यासुद्धा पूर्ण मोकळ्या करायच्या आहेत. बघू शकता तुम्ही, मी अगोदर कमर घेर उसवून घेतला आणि त्याच्यानंतर स्लीव ज्या आहेत त्या बाजूला काढून घेतल्या. तर बघा, आता आतले कपसुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहेत. कुणाला आवडत असतील कुणाला नसतील तर त्याच्यावरून आपल्याला हे करायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपला ब्लाऊज जो आहे तो पूर्ण शिलाई उसवून असा रेडी झाला. आता आपण काय केलेलं आहे, जो मापाचा ब्लाऊज आहे तो घेतलेला आहे आणि कपडा जास्त जेवढा होतोय दोन दोन इंच एक्स्ट्रा साईडला सोडून आपल्याला तो बाकीचा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर बघा, आता शोल्डरसुद्धा आपण कट करून घेणार आहे, कारण याच्या शोल्डरसुद्धा जास्त आहे, त्यामुळं शोल्डरवरती व्यवस्थित शोल्डरवरती शोल्डर ठेवून घेतला ब्लाऊजचा आणि थोडीशी खडूनी मार्किंग करून घेतली आणि असा ब्लाऊज जो आहे तो आपण शोल्डरचा कट करून ब्लाऊज अल्टर करून घेतला, म्हणजे कपडा अल्टर केलेला आहे आपल्या मापासारखा. आणि बघा, आता आपण चला आपण कसं करायचं आहे, ब्लाऊज कसा शिवायचा आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर बघा, पहिल्यांदा काय करायचं आहे, तर बघा त्याच्यावरती कप जिथं होतं कपची शिलाई आहे आणि ब्लाऊज जो आहे तो एकदम जाड कपडा आहे. आपल्याला आता पूर्ण शिलाई उसवता येणार नाही, त्यासाठी मी काय केलेलं आहे, त्याची कपची शिलाई आहे त्याच्यावरून एक मार्किंग करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरून आपण शिलाई मारणार आहे. तर बघा, प्रिन्स कटचा जसा शेप असतो त्या पद्धतीमध्ये मी अगोदर शेपच्या लायनिंग शिलाई करून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावरून आपल्याला ती शिलाई व्यवस्थित त्या शेपमध्ये घालवायची आहे. तर बघू शकता तुम्ही. तर बघा, प्रिन्स कटची शिलाई जी आहे ते आपण टक्स मारून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर हे टक्स जे आहे ते व्यवस्थित कपडा जाड असल्यामुळे आपल्याला हळूहळू टक्स मारून घेतलेले आहेत. तुमच्याकडे ज्यावेळेस असा ब्लाऊज येईल त्यावेळेस तुम्ही याच पद्धतीमध्ये कट करा. एकदम सोपी पद्धत मी दाखवली आहे. आणि ब्लाऊज अल्टरेससाठी काय करायचं, तर बघा आता मी काय केलेलं आहे, तर या ताईंना पुढचे हुक्स पाहिजे होते, तर त्यासाठी मधून जो आहे तो फ्रंट भाग जो आहे तो मधून कट केलेला आहे आणि हुकलूक पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर खालच्या क्रॉस पट्ट्यासुद्धा आपल्याला टाकायच्या आहेत. म्हणजे क्रॉसपट्टी म्हणजे आतल्या बाजूला जी आपण पट्टी मारणार आहे फिनिशिंगची, तर ती पट्टी आपल्याला टाकायची आहे. तर बघू शकता अगोदर मी हुकलूक पट्टे जे आहेत ते जॉईंट करून घेते. तर बघा ही हुकपट्टी आहे. तर हुकपट्टी जी आहे लूपपट्टी ती थोडीशी मोठी असते आणि हुकपट्टी जी आहे ती थोडीशी लहान असते. तर अशा दोन पट्ट्या आपल्याकडं आपल्याकडचाच कपडा लावलेला आहे, कारण आपल्याकडं अल्टर करण्यासाठी ब्लाऊजमध्ये काही कपडा शिल्लक नाही आहे. तर बघा आता खालच्या बाजूसुद्धा फिनिशिंग देण्यासाठी मी पट्टी जोडून घेते. तर बघा असे लूकसुद्धा मी तयार करून घेते आहे. तर पाच आपल्याला लूप जे आहे ते तयार करून घ्यायचे आहेत. बघा इकडल्या साईडची सुद्धा पट्टी पूर्ण ब्लाऊजची शिलाई तुम्हाला दाखवलेली आहे. अल्टरेशनचा ब्लाऊज जो आलेला आहे तर त्याची पूर्ण शिलाई तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बेल आयकॉन चिन्ह दाबा, ज्यामुळे काय होईल ज्यावेळेस असे नवनवीन व्हिडिओ ज्यावेळेस मी अपलोड करते त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुमच्यापर्यंत मिळून जाईल. तर बघा आता स्लीव ज्या आहेत त्या आपण शिल शिलाईतून उसवून घेतल्या होत्या. तर बघा ह्या स्लीवसुद्धा काय करायचं आपल्याला, जशा शिल स्लीव्जला चुन्या पाडलेल्या आहेत त्याच शेपमध्ये मी स्लीव्जवरती चुन्या पाडून घेते, ज्यामुळे आपल्याला स्लीव जे आहे ते व्यवस्थित पुरणार आहे, कमी होणार नाही किंवा जास्त होणार नाही. त्यासाठी जशा आहे अशा चुन्या प्लेटा पाडून घेतलेल्या आहेत स्लीवच्या आणि दोन्ही स्लीव्ज आपल्याला अशाच पद्धतीने रेडी करून घ्यायच्या आहेत. तर बघा आता शोल्डर तर आपण अगोदरच कट करून घेतला होता, आता स्लीव ज्या आहेत त्या जॉईंट करून घेऊया.
तर बघा, एका बाजूला स्लीव जे आहे ते जोडताना मध्यातून जोडायची, ज्यामुळे काय होते स्लीव्ज कमी जास्त झाली तरी जॉईंट देता येतो. अगर आपण स्लीव्ज पहिले सुरुवातीपासून जर जोडायला सुरुवात केली तर बघा स्लीव्ज कमी पडते एका बाजूला कुठल्या तरी, आणि त्यामुळे त्याचं फिनिशिंग जे आहे ते व्यवस्थित येत नाही, कपडा कमी जास्त होतो दंडघेरामध्ये. तर बघा अगदी व्यवस्थित आपलं फिनिशिंग झालेलं आहे. आता डबल शिलाई मारून घेऊया स्लीव्जवरून आणि आता फिटिंगची लास्टची शिलाई असते ती आपण मारून घेणार आहे. तर आपण या ब्लाऊजला काय करणार आहे तर फोल्ड करणार नाही, कारण याचं कसं आहे कपडा जो आहे तो एकदम जाड आहे आणि आणखी कमी जास्त काही वाटलं तर आपल्याला नंतर जास्त उसवावं लागू नये, त्यासाठी आपण फिनिशिंग करणार आहे. बघा अशा पद्धतीने आपले दोन्ही स्लीव्ज रेडी झालेले आहेत. आता ब्लाऊजचं फिटिंग जे आहे ते बघायचं आहे आपल्याला. तर फिटिंग आहे ते फक्त आपल्याला छातीमध्ये दंडघेरामध्ये बघा छातीमध्ये अशा खुणा करून घेतलेलं आहे मार्किंग, आणि दंडघेराचं एक मार्किंग करायचं आहे. पोटाचं मार्किंग जे आहे कमर घेर तर ते लास्टला आपण करणार आहे. बघा याच्यावरती दोन दोन तीन तीन तुमच्या जेवढ्या शिलाया बसतात तेवढ्या आपल्याला शिलाई मारून घ्यायच्या आहेत. तर मी एकूण चार शिलाया मारून घेते, दोन्ही बाजूचं फिनिशिंग अशाच पद्धतीने करून घेते. तर अशा पद्धतीने आपण ब्लाऊज जो आहे तो अल्टर केलेला आहे. तुमची अल्टर करण्याची पद्धत कशी आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा दोन्ही बाजूचं फिनिशिंग झालेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. बघा ब्लाऊज किती सुंदर रेडी झालेला आहे. तुम्ही आपला व्हिडिओ कुठून बघताय ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा एकदम सुंदर असा ब्लाऊज झालेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.